पवित्र अशा न्हावरे गावामध्ये आपल्या सर्वांचे लाडके महायुतीचे उमेदवार माननीय श्री माऊली आबा कटके यांच्या प्रचारानिमित्त आपल्या सर्वांचे लाडके बंधू अजितदादा पवार यांचे विचार ऐकण्यासाठी उपस्थित असलेल्या सर्व माझ्या माता भगिनी, सर्व कार्यकर्ते, सर्व ज्येष्ठ नागरिक, सर्व स्टेजवरचे मान्यवर, प्रथमतः सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेस तसंच महायुतीच्या वतीनं मनापासून स्वागत करते. आबा, आजच तुम्ही आमदार झाल्यामध्ये जमा आहे, कारण जेव्हा गावोगावी आम्ही पाहतो इतका उत्स्फूर्तपणे तुमचा सन्मान केला जातो, तुमचं स्वागत केलं जातं. मला नाही वाटत आजपर्यंत कोणाचं स्वागत या शिरूरकरांनी, हवेलीकरांनी केलं असेल. यासाठी तुमचं योगदान आहे. दादांनी माहित नाही कुठून हा हिरा शोधला आणि आपल्याला उमेदवार म्हणून दिला. अजितदादा नेहमी असे हिरे शोधत असतात. मागच्या लोकसभेला सुद्धा एक हिरा त्यांनी शोधून दिला होता, पण तो नावाप्रमाणे निघाला आणि आपल्या दादांना सोडून गेला. पण आबा, तुमच्या नावामध्ये माऊली आहे, तुमच्यावर महाकालचा आशीर्वाद आहे. असं म्हणायला हरकत नाही की सारी कायनात जुट गई है आबा को आमदार बनाने के लिए, कारण जिकडं तिकडं पाहतो फक्त आबांचीच हवा आहे. आबा, खरंच आमचे लोक ह्या विद्यमान आमदाराला कंटाळलेले होते. ह्याला गाड, त्याला गाड, त्याला पाड, ह्याला पाड, ह्याच्या पलीकडे त्यांनी आजपर्यंत काही केलं नाही. खुनशी राजकारण, ह्याच्याविषयी डोक्यात राग ठेवायचा, ह्याला जवळचं त्याला लांबचं. माझ्या बाबतीतच एक उदाहरण सांगते. मी तर खूप छोटे कार्यकर्ते आहे. माझे सासरे दिवंगत किसनभाऊ भुजबळ यांच्या आशीर्वादाने मी तळेगावची सरपंच होते, त्यानंतर सभापती झाले. आता मला ग्रामपंचायत लढवावं लागली. आमदारांनी गावाच्या राजकारणामध्ये लक्ष द्यावं का ग्रामपंचायतमध्ये? तुम्ही तालुक्याचे आमदार आहात, तुमच्याकडे जनक म्हणून पाहिलं जायचं. तुम्ही माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्तीला पाडण्यासाठी, तेव्हा मी तुमची एकनिष्ठ कार्यकर्ते होते, तेव्हा मी पक्षाचं प्रामाणिकपणे काम करत होते, तरी सुद्धा तुम्ही मला पाडण्यासाठी विरोधकांच्या लोकांना फोन करायचे. वाटायचं की हे मतदान विरोधकाला होणार नाही, हे आरतीला होईल, म्हणून तुम्ही फोन करायचे, अरे आरतीला मतदान करू नका, नोटा दाबा. असं काम ह्या आमदारांचं आहे. म्हणून आबा, खरोखर आज तुम्हाला हवेलीकर तर डोक्यावर उचलून धरणारच आहे, पण नक्कीच शिरूरकर हवेलीकरांपेक्षा तुम्हाला लीड देतील एवढी ग्वाही मी आज तुम्हाला या मंचावर देते. आज आमच्या तळेगावमध्ये सुद्धा अतिशय सगळे एकजुटीने एकत्र, सगळे त्यांचे हेवे दावे विसरून सगळे एकत्र आलेले आहेत, कारण आम्हाला फक्त आबांना आमदार म्हणून पाहायचं आहे. माझ्या या समोर लाडक्या बहिणी बसलेल्या, पाहिजे ना 23 तारखेला आपल्याला आबांना आमदार झालेला? सगळ्यांनी हात वर करून एकदा आबांसाठी टाळ्या वाजवा.
आबा बास, हेच तुम्ही कमवलेलं आहे. त्यामुळे जास्त वेळ न घेता, कारण वक्ते भरपूर आहेत. तुम्ही सर्वजण आलात, तुमच्या मनापासून स्वागत करते. असाच उत्साह तुमचा 23 तारखेला सुद्धा ठेवा आपल्याला.